कम्बोल कंबोल कंबोल

के के भगवान ना आईला पहिला मेयो मदत करा잖아 आपण सरकार करे 75595 आम्ही जसा गेलोय गरिबांना मदत सेवा ना भाऊ आईते चुचुन तर होत मेरे पास बहुत चुचुन गए इमरान कार्बनपुरी दो करके पाणी राबोडीत जात आणि राबोडीचे रस्ते रस्ते पाण्याने भरलेले असतात मागच्या दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसाळ्या पावसात राबोडीच्या घरामध्ये पाच पाच फूट पाणी होत अचानक पावसाला ही गोष्ट खरी आहे पण एकंदरीतच टेक्निकली ह्या नाल्यामध्ये प्रचंड अडचणी आहेत जसा हा हा समोरचा जो गटार दिसत आहे जे विविध भागातनं जी गट्टर येतं त्या गटाराची खोली आणि नाल्याची खोली याच्यामध्ये अंतर आहे नाल्याची खोली खाली नसल्यामुळे गटारीचं पाणी मागच्या मागे जात आहे त्याचबरोबर समोर खाडी आहे खाडीचं पाणी आतमध्ये येते त्यालाही व्यवस्थित उतार न दिल्यामुळे जेव्हा भरती येते तेव्हा हेही पाणी आतमध्ये येते त्यामुळे राबोडीकरांना प्रचंड समस्या निर्माण होत आहेत आता मागच्या पावसामध्ये म्हणजे आता दोन दिवसापूर्वीच्या पावसाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरात पाणी गेलं आणि सगळ्यांच्या आयुष्यभराच्या कमाईची कमाई बर्बादी झाली दुसरी गोष्ट हा एस एम सी नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या बापाने केलंय का असे हे जे सळ्या दिसतात त्याच्या बापाने लावलेत अशा सळ्या ह्या सळयांना कोटिंग लागतं एकाही सळईला कोटिंग नाही सगळ्या सळ्या आत्ता गंजलेल्या आहेत हे बघा आत्ता म्हणजे आमचा प्रश्न हा आहे की एकशे अडतीस कोटीचा नाला आहे एकशे अडतीस कोटी ताजमहाल बांधल्यासारखा मानला जातोय ताजमहाल बांधल्यासारखा आणि ह्या नाल्यामुळे जर राबोडीकरां गरीब राबोडीकर हे बघा हे सगळे गरीब राबोडीकर आहेत ह्या गरीब राबोडीकरांची घरं पण जेव्हा तोडली गेली तोडल्यासारखी दाखवली गेली त्यांना जी घरं दिली आहेत त्याच्यात पण प्रचंड भ्रष्टाचार झाला एकेका माणसाला पाच पाच घरं दिली गेली पाच पाच घर त्याच्यामुळे हा नाला आहे ना हा भ्रष्टाचाराचा सर्वात मोठं उदाहरण आहे ठाण्यात विकास कोणाला नको आहे तर विकास सगळ्यांनाच हवाय पण विकासाचा मार्ग हा भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतून जायचा नसतो जर पाणी तुमतंय तर तुमतंय त्याचा मार्ग काय काढायचा तो काढावा त्या मार्गाला कोणाचा विरोध नाहीये पण जर पाणी तुमणार असेल लोकांच्या घरात जाणार असेल जर गटाराची लेवल आणि नाल्याच्या मध्ये अंतर येणार असेल तर मग इथे बघतोय कोण कोण आहे इथला इंजिनियर नाला नाला खोल जरा एक मिनिट बाजू राहा नाला खोल करावा लागतो ना तर बघा नाल्यामधला आत्ता दगड दिसतोय मी दगड मारला ना तुमच्या समोर दगड मारला हा नाला कमीत कमी साडेतीन चार फूट खोल करायला पाहिजे अर्धा फूट पण खोल केलेला नाही आता हे जे हे ही जी माती आहे त्याला कुठला डॅम म्हणतात कॉपर डॅम कॉपर डॅम असा नाही करत तुम्ही जर कुठे बघितलं असेल तर रेतीचे गोण्या आणतात त्या गोण्यांवरती गोण्या रचून पाणी अडवलं जातं हे अशा पद्धतीने करत नाहीत हे फसवा फसवीचे धंदे करू नका असं आमचं महानगरपालिकेला आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगणं त्यामुळे जर पाणी भरलंय तर भरलंय आता आज ह्यांची घरं उद्ध्वस्त झाली पाच पाच फूट पाणी गेलं घरामध्ये ते सगळे दोन हजार पाच हजार रुपये कमाई करणारी लोक आहेत त्यांचं घरदार उद्धवस्त झालं महानगरपालिका भरपाई करून देणार आहे काय महापाई महानगरपालिका श्रीमंत महानगरपालिका आहे भ्रष्टाचाराने बुडलेली महापालिका आहे त्यांनी द्यावा ना यांना भरपाई करून पाणी भरलं तर भरलं ना त्याला काय करणार लोकांची समस्या आहे लोक बोंबळणार लोक ओरडणार जर संसार उद्ध्वस्त झाला असेल तर झाला आहे त्याच्यावरती जर उपाय शोधणार नसेल महानगरपालिका तर आम्हाला बोलावं लागेल म्हणून आम्ही बोलतो ठाणेकरांचा पैसा कुठेतरी वाया चालला का ठाणेकरांचा पैसा कळव्याच्या खाडीत चाललाय तो बघा इथनं जो वाहतो तो डायरेक्ट कळव्या खाडीत जातो कळव्याच्या खाडीच्या टोकाला जाऊन बघा ह्याच मातीचा पूर्ण भर तिथे जमा झालाय आणि त्यामुळे तिथनही पाणी वाहत नाही आणि त्यामुळे पाणी पुढे जात नाहीये आणि हा नाला हा महत्वाचा नाला आहे हा नाला सावरकर नगर इंदिरानगर हा जो मेन नाला आहे कॅस त्या इथं येतो तो, तो आंबेडकर वरनं तो हा नाला आहे म्हणजे ठाण्याचा प्रमुख नाल्यांपैकी हा एक प्रमुख नाला आहे या चॅनल मार्फत तुम्हाला आवाहन करतो हे तुमच्या मुमरा कवसाचे रजनीश म्हणजे श्रीमा मुमरा देवी चा जसा भ्रष्टाचार केलेले काम नाहीये हे ईपीसी कॉन्ट्रॅक्टर ठाणे महापालिकेतला पहिला इंजिनिअरिंग प्रॉक्रिटमेंट कन्स्ट्रक्शन डॉक्टर ऐकून घ्या जरा तुमच्या मार्फत सांगतो याच्यात एस्केलेशन नाहीये जो बहात्तर कोटीचं चा काम चार वर्षपूर्वी दिलेला आहे सिमेंटचा भाव किती पण वाढू द्या लेबर वाढू द्या आर सी स्टील वाढू द्या त्याला वाढून पैसे कॉन्ट्रॅक्टरला भेटणार नाही हे नजीब मुल्ला आहे ट्रेजरीचे पैसे कसे वाचवायचे ना तुम्ही सभागृहात काम करताना बघितलंय ईपीसी कॉन्ट्रॅक्ट आहे बहात्तर कोटीचं काम आणि शंभर कोटीचा घोळा तर ता अठ्ठावीस कोटी आव्हाडांनी कमवलेले हो मंत्री म्हणून त्यांनी आम्हाला आणून दिले का मात्र नागरिकांची समस्या या पावसामध्ये पावसाळ्यापूर्वी पाऊस आल्यावर स्ट्रॉंग ड्रेन सिस्टम स्वच्छता चालू होती राबोडीत असं आहे का एकमेव हे खाडी आहे पूर्ण राबोडीचा पाणी टुवर्ड्स द साऊथ साइड साऊथ साईडच येते म्हणजे बापूजी नगरचं पाणी कुठे निघत असेल त्या टोक्याचा शिरण सोसायटी तो पण इथे निघतो सर्व पंचगंगाचा पाणी इथे निघतो तर त्याच्यामुळे याच पट्ट्यावर माती असल्यावर मोठ्या प्रमाणात खोल एरिया असल्यावर स्ट्रॉंग ड्रेंज समोर नाले सफाई झाली नाही घटना समोर कचरा होता नाला आणि वाघले स्टेट आणि उत्तरचल प्रभाग समिती लोकमान्य प्रभाग समिती या प्रभाग समितीचे नाले इथे येत चौदा किलोमीटरचा नाला आहे नाल्या रुंद केला आम्ही होईल ना टप्प्याटप माती इथे असल्यावर पाणी क्लॉक झाला पाणी क्लॉक झाल्यावर पडलेला पावसाच्या रस्त्याचं पाणी लोकांच्या घरात शिरला दोन दिवसात मी तुम्हाला सांगतो तुम्ही आता माझ्याबरोबर गल्लीत चला पूर्ण गल्ली स्वच्छ केली आज पण काम चालू आहे दोन दिवसात काल सकाळपासून चोवीस तास झालेले माझे सहकारी स्वतः खुर्ची टाउन बसून महापालिकेच्या अधिकारी मार्फत पूर्ण धुवून घेतात तुम्ही जाऊन बघा कोणी सांगाल का पाच तास पाणी तुरडला होता चिक्कळ होता पूर्ण स्वच्छता केली महापालिकेचे निवडणूक आले त्यामुळेच अरे आवड साहेबांचा एक मिनिट ऐका एक मिनिट ऐका आव्हाड साहेबांना कॉम्प्रोमाइज पाहिजे मी कळवा मुमराने येऊ नये आणि तो सुहास देसाई तो कुठे जाऊन बसतो कुठून निरोप आणतो ते आता उघडतो ना मी त्यांनी निवडणुकीत राजकारण करावा कितना मुसलमानों को गाली देता है वो के के सामने कि कितना हिंदुओं साथ जातिवत करता वो भी बताएंगे हम लोग काल तर ऑफर होती मला सुहास देसाईचा मेसेज आहे तर विषय असा आहे का निवडणूक आल्यावर त्यांना वाटत नजीब दिल्यावर तुम्ही मला कळवामुरा लक्ष किंवा टाकणार नाही मी भागना पडणारा माणूस नाही आधीच तुम्हाला सोहळा माहिती आहे वीस टक्के मतदार पुढे असतात ते कुठला ना कुठला दार तरी पकडतीलच त्यांनी ऐंशी टक्के जनता माझ्या बरोबर आहे तुम्हाला राबोडीचे सर्व गटाची स्वच्छता चालू आहे एक टेक्निकल डिफिकल्टी आहे त्याला सॉल्व्ह करायला काही स्पॉट्स आमचे आहेत ना तिथे पाणी साठत खुर्शीत कंपाऊंडला पाणी साठत तिथे आम्ही पंप लावणार आहे केवीला दोन स्पॉटला पाणी साठत वर्षान वर्ष तिथे आम्ही पंप लावणार आहे रहमत नगरला दोन स्पॉट आहे तिथे पंप लावणार आहे क्रांतीनगरला नाल्याच्या साईडला जी बसलेली घर आहेत तिथे पाणी साठा अर्धा एक तास निघून जातं असं आहे जेव्हा हाय हायटाइट असते आज आमचा फ्लड गेट ला लागल्यावर हाय हायटाईट असते नाला दोन तीन मीटरची भरती असते हाय टाईट आज पाणी व्यवस्थित यावं म्हणून जो केवीला ब्रिज आहे ऐतिहासिक ब्रिज होता त्याला पण पूर्ण आम्ही कॉलमलेस केलं जाऊन बघा तुम्ही पूर्ण कॉन्क्रीट करून नवीन ब्रिज बांधलाय का पाण्याचा फ्लो चांगला होईल चा चा दोन तीन स्पॉट्स आहे तिथे आम्ही पंप लावणार आहे कारण ते आम्ही वरती आणू शकत नाही फक्त सव्वा मीटर राबोडीची जमीनची लेवल आणि नाल्याच्या फ्लोर बेड मध्ये वन पॉईंट एट मीटरचा डिफरन्स आहे मिस्टर आव्हाडांना आवर्जून सांगतो अभ्यास करावा वन पॉईंट एट मीटर मध्ये भरती जेव्हा येते जसं पाणी पौने दोन मीटरच्या वरती येतं पाणी रिवर्स मारतं तो वस्ती वरती करू शकत नाही पूर्ण खाडीची जी मागणी आम्ही एम मध्ये केली आहे काही ठाणे शहराचा गाव कळवा खाडी मध्ये पूर्ण जमा झालेला आहे ती खाडी चार मीटर खाली करावी पाण्याची क्षमता वाढली का हे कोपऱ्यावर आम्ही मग याचा फ्लोर ब्लेट खाली घेऊ आता वन पॉईंट एट मीटरच्या वरती नाल्याचा पाणी भरला का थोडाफार पाणी गटर मध्ये घोस हो मारत मग परत भरती कमी झाली का खालती येतं तो टेक्निकल डिफिकल्टी आहे येत्या क्लस्टर मध्ये सर्व सरळ होऊन जाईल